सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आपण पाहत आहात Krupasindhu Swami Samarth YouTube channel. मित्रांनो, उद्या येणारा शुभ बुधवार हा श्री गणेश चतुर्थीचा पवित्र दिवस आहे. भगवान गणेश हे बुद्धीचे अधिपती, विघ्नहर्ता आणि सुख समृद्धीचे दाता मानले जातात. त्यामुळे गणेश चतुर्थीचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेली पूजा, अर्पण केलेले नैवेद्य, केलेला व्रत किंवा जप सर्व गोष्टी हजारपट फळ देतात असे शास्त्र सांगते. पण या दिवशी जर आपण काही चुकीचे खाल्ले तर त्या पापाचा परिणाम आयुष्यभर भोगावा लागू शकतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणते 3 पदार्थ चुकूनही खाऊ नयेत आणि का? तसेच या दिवशी कोणते खास उपाय केल्यास गणपती बाप्पाची कृपा घरात सदैव राहते. गणेश चतुर्थी हा दिवस केवळ सण नाही, तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या ऊर्जा प्रवाहाशी जोडलेला दिवस आहे. श्री गणेशाचे नाव घेताच विघ्ने नाहीशी होतात, संकटे दूर होतात आणि नवीन कार्य यशस्वीरित्या पूर्ण होतात. बुधवार हा दिवस तर गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे, कारण बुधवार हा बुधग्रहाचा दिवस आहे आणि बुध हा बुद्धी व संवादाचा कारक ग्रह मानला जातो. म्हणूनच बुधवार गणेश चतुर्थीला गणेश पूजेचे विशेष पुण्य लाभते. गणेश चतुर्थीला हे 3 पदार्थ चुकूनही खाऊ नका. 1. कांदा आणि लसूण. गणेश चतुर्थीच्या दिवशी कांदा आणि लसूण खाणे निषिद्ध आहे, कारण हे तामसी व राजसी गुण वाढवणारे पदार्थ आहेत. हे पदार्थ खाल्ल्याने मन स्थिर राहत नाही आणि पूजा शुद्धतेने होत नाही. श्री गणेशाला सात्विकता प्रिय असल्यामुळे या दिवशी हे पदार्थ नक्कीच टाळावेत. 2. मांसाहार. गणेश चतुर्थीच्या दिवशी मांसाहार करणे हा मोठा अपमान मानला जातो. या दिवशी मांस, मासे, अंडी यांचा स्पर्शही टाळावा. मांसाहार केल्याने घरात कलह, दुःख आणि दरिद्रता येते असे शास्त्रात स्पष्ट सांगितले आहे. गणेश पूजेत सात्विक अन्नाचे महत्त्व खूप आहे, त्यामुळे हा नियम काटेकोरपणे पाळावा. 3. मद्यपान. या दिवशी मद्यपान केल्यास आयुष्यात कधीही सुख समाधान टिकत नाही. दारू पिणाऱ्याच्या आयुष्यात मानसिक अशांती, अपमान आणि गरिबी कायम राहते असे मानले जाते. म्हणून गणेश चतुर्थीच्या पवित्र दिवशी मद्यपान करणे हे सर्वात मोठे पाप आहे. गणेश चतुर्थीला करावयाचे खास उपाय. मित्रांनो, जसे काही पदार्थ टाळणे आवश्यक आहे, तसेच काही उपाय केले तर श्री गणेशाची कृपा दुप्पट प्रमाणात लाभते. 1. या दिवशी दुर्वा, मोदक आणि लाल फुलं अर्पण केल्यास गणपती बाप्पा प्रसन्न होतात. 2. संध्याकाळी गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा, विशेषतः मोदक. 3. बुधवारी गणपतीच्या मूर्तीसमोर ग गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा जपल्यास आयुष्यातील सर्व विघ्ने दूर होतात. 4. या दिवशी गायीला गवत, गरिबांना अन्नदान केल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो. मित्रांनो, आपण पाहिलं krupasindhu Swami Samarth या आमचे यूट्यूब चॅनेलवरील खास व्हिडिओ. आपल्या सर्वांच्या जीवनात श्री गणेश व श्री स्वामी समर्थ यांची कृपा सदैव राहो हीच प्रार्थना. भगवान गणेश हे विघ्नहर्ता आहेत, तर श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील दैवत आहेत. या दोन्हींच्या स्मरणाने जीवनातील दुःख नाहीसं होतं आणि मनाला नवी ऊर्जा मिळते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे प्रत्येक नवे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आमच्या चॅनेलवर तुम्हाला श्री गणेश चतुर्थी व्रतकथा, स्वामी समर्थांचे चमत्कार, दैनंदिन पूजाविधी, चातुर्मास, व्रत, उपवासाचे नियम, ज्योतिष व राशी भविष्य असे अनेक भक्तिमय व उपयुक्त व्हिडिओ नियमितपणे पाहायला मिळतील. आपल्या थोड्याशा सपोर्टमुळे आमचं हे कार्य आणखी पुढे नेता येईल आणि श्री गणेश व श्री स्वामी समर्थ यांचं ज्ञान, उपदेश आणि कृपाकथा लाखो लोकांपर्यंत पोहोचतील. शेवटी इतकंच सांगतो, जगात काहीही झालं तरी श्री गणेशाचा जयघोष आणि स्वामी समर्थांचा नामजप कधीही सोडू नका. तेव्हा आयुष्यातील प्रत्येक पाऊल सुख समाधानाने भरलेलं असेल. गणपती बाप्पा मोरया. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.